रात्री आम्हाला खूप झाले, devgad ला आलो होतो आम्ही आत्ता. मालवणला जायचं होतं पण आयत्या वेळेस कॅन्सल झालं. परत एवढे ट्रॅव्हलिंग करून दिवसभर आम्ही ट्रॅव्हलिंगच केली, दिवसभर ट्रॅव्हलिंगच केली, दिवसभर दमलो होतो. त्याच्यामुळे आता परत मालवणला जाऊन म्हटलं स्टे करण्यापेक्षा मग आता ठरवलं की आम्ही devgad ला करूया. devgad 5 किलोमीटर होतं, म्हणजे आता devgad ला आलो आहे. आणि devgad ला येऊन आता पाहू शकता ती पर्यटन हॉटेल आहे. अच्छा, आता आपल्याला कोणतं आहे 101, ठीक आहे, not bad. आणि फायनली बेडवर आलेलो आहे. आता तिथे कपडा थोडंसं इकडे वगैरे घेत असतो. बाथरूम आहे, ओके. चला आता मस्तपैकी फ्रेश होतो. आज बराच बाईकवर राईड केली, गणपतीपुळे गेले सकाळी, त्याच्यानंतर कशेळी बीच केलं, कशेळी बीच करून मग इकडे आलो. मालवणला जायचं होतं पण काही कारणास्तव मालवण कॅन्सल करून आम्ही devgad लाच वस्ती केली. आता उद्या सकाळी devgadचा किल्ला बघणार, बीच करणार, कुणकेश्वर आपलं लागणार आहे, ते एक शेवटचं देवस्थान करायचं आहे आणि मग डायरेक्ट रिटर्न टू होम. खरंच खूप छान वाटलं.
Good morning. आज माझ्या ट्रिपचा दुसरा दिवस सुरुवात झालेला आहे. Good morning bye. Good morning. अरे कालचा आपण राहून गेलो होता. काल काय झालं होतं, रात्री आलो लेट, त्याच्यामुळं तुम्हाला पवनचक्की दाखवायचं राहून गेलो होतं. अतिशय सुंदर अशी पवनचक्की आहे इथे.
गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत बीचवर आंघोळीसाठी. आमचा रूम लॉक करून आलेलो आहे. हे बघा रूमची चावी. आता आम्ही चाललोय बीचवर, मस्त एन्जॉय करणार, आंघोळ करणार.
आणि devgad बीच आहे, devgad बीच.
आणि आज devgad बीच आहे. आणि आजचा तिसरा, 2 वेळा रात्री झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे. सर्व दुकानं तर खालीच आहेत, कारण मला असं वाटते मीच पहिले पोहोचलो. अबे जाना का अबे? वा, हे काय आहे?
काय आहे माझा
अरे अरे त्या बीचवर जायचं होतं की ह्या बीचवर?
गाडी इधर इनकी.
अरे काय आहे?
वेट ना, वेट ना, एक मिनिट, पॉज करके वापस मारा. काय आहे, किती सुंदर आहे.
खरंच मला माहित नव्हतं. वाव, खरंच खूप सुंदर केलेलं आहे आज त्यांनी.
देख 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 देख, इधर से इधर से, मतलब उधर से ऐसे गया लगता है ना.
अच्छा हाँ, I think मुझे भी ऐसे लग रहा है. ठीक है, बेटर है, कोई बात नहीं. लगता है हम ही रॉन्ग साइड में हैं, लेकिन अभी क्या करेंगे, हम टेढ़ी किस्म के आदमी हैं ना, क्या करेंगे.
अपन डायरेक्ट सही साइड में बीच पे जाने वाले.
पूजा अभी ये लवकर. Wow, what nice. पाहू शकता तुम्ही. ओ वा, खाली जायचंय, मला माहीतच नव्हतं.
तुम्हाला सांगते नको येऊ म्हणून.
हाय हाय बाबा, हाय.
हॅलो गाईज, असं काय सांगण्यासारखं नाही आहे, पण तुम्ही बघू शकता ते असे थंड थंड हवा सुटलेली आहे, पण असं काही सांगण्यासारखं नाही आहे.
हां, मॉल गार्डन खूप छान आहे. मी पुढे जात नाही, एवढा वेळ नाही माझ्याकडे, मला बीचवर जायचं आहे.
असं काही सांगण्यासारखं
एवढं सांगण्यासारखं आहे तरी काय सांगण्यासारखं नाही. बघ ना किती छान आहे.
खूप छान.
लफडा. खास आता हर्षल कसा आहे मला बघू द्या. चल बघ.
आता आम्ही उतरतोय बीचवर, devgad बीचवर.
नंतर बीच दाखव.
आणि सध्या आता आम्ही devgad बीचवर आहोत. किती छान पाणी आहे बघा. फक्त किनाऱ्याला पाणी खराब होतो, बाकी पाणी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. आणि आता ही लाट येईल पहा, त्या लाटेतून जाण्याचा प्रयत्न करेन. हे बघा आले कडक. बघा ती बघा, ती पण लाट आलेली आहे. त्या लाटेत जातो. कडक, अतिशय सुंदर अशा लाटा आहेत. वाव. आणि आता मी ह्याच्यात जाणार आहे. अतिशय सुंदर अशी आज समुद्र खरंच मला असं वाटतं खवळलेला आहे. Harshal, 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 now come on, come on, yes, let's do it. हो, कडक.
असं अशा प्रकारे हा संपूर्ण बीच आहे. लाटा एवढ्या जोराने येतात. ए, रिवर्स, रिवर्स.
यार यार जिगरी दोस्त दो मेरे कंधों पे है.
तिकडे मोठी गेली, तिथं बारकी आहे. इकडे इकडे.
एक और एक और एक और. Say hi.
Yes.
Where is all party member? Hi. Hi. Miss you. Hey, Ajay. आली आली आली.
प्रवीण प्रवीण प्रवीण, इथं खोल वाटतंय.
खोल.
समुद्राच्या लाटांवर आता आमचा उड्या मारून झालेला आहे, आनंद घेऊन झालेला आहे. आता आम्ही निघतोय, फ्रेश होतोय आणि कुणकेश्वरसाठी निघतोय. बीच पाहून घ्या. जेव्हा किंवा तुम्ही devgad ला की नक्की बीचवर या, खरंच खूप सुंदर बीच आहे. सिद्धू, या बीचबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
एकदम सुंदर पाणी आहे, एकदम बिलकुल एकदम पातळ नाही, एकदम मस्त.
आणि हा बघा समुद्राच्या लाटा आणि लाटा.
आम्ही
पाणी काही खराब नाही, जसं आपलं अलिबागमध्ये पाणी आहे त्याच्यापेक्षा खरंच खूप चांगलं पाणी आहे.
एकदम खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी.
खरंच खूप एन्जॉय केला बीचवर.
वाटतंय चालू आहे. हा
ए आम्ही पण आहेत ना. गाडी घाल, गाडी घाल.
हाय गाईज, मी विश्वजित शिवदास भोईर, राहणार धोंडपाडा, भोईर आली खालची आली. आणि मी आता चाललेलो आहे कुठं kunkeshwar मंदिराला. आणि माझे नायक मित्र फयाज आणि प्रवीण आणि मॅन फ्रॉम दादरचे पण आहेत अजय आणि काय याचं नाव Siddhesh Patil, paint from paint.
हम लोग फाइनली अब पहुंचने वाले हैं कुणकेश्वर. और जो बैकग्राउंड है, वाव, कहते हैं ना कि मरने के बाद जन्नत नहीं होता, असली जन्नत यही है, कोकण मालवण. यहाँ ये घूमने रास्ते देखिए.
आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या.
राइट बोली थी ना वो.
इथेच ठेवा.
कुणकेश्वर मंदिरात चाललो आहे, परडी घेतलेली आहे बाप्पासाठी, देवपूजेसाठी चाललो आहे. आता मंदिरात आलो आहे. मंदिराचा जो सध्या बांधकामच चालू आहे बऱ्यापैकी, थोडी सजावट चालू आहे. जांभा दगडाची जागा, श्री क्षेत्र कुणकेश्वर पाहू शकता, किती सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. हां,
कटिंग चालू आहे, सगळं पांढरा होईल.
वा, सुंदर असं मंदिर.
एक एक
कुणकेश्वर मंदिराचा आज गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे.
घंटी वाजव, घंटी बजाव.
पाहू शकता तुम्ही मंदिर. शंभो शंकरा. समोरच नंदी बैल आहे.
जमू दे नागदेवा,
सिद्धूचं जमू दे, अर्जुनचं जमू दे बाबा, चांगली बायको भेटू दे.
चांगली बायको भेटू दे आणि हळदीला सोय करू दे मस्त जोरात.
पाहू
पिपी किधर गया?
हा आहे
हो रे सोन्या, तेच दाखवते मी.
आतमध्ये काय बोल?
देवाधिदेव. गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे आम्ही. आतमध्ये व्हिडिओ तर काढून देणार नाही, पण तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला मंदिर आहे.
फुलं घे, फुलं घे.
टाकू का मी टाकू?
गुढी
खाली खाली पण आहे.
नंदी बैल किती मस्त आहे बघा. आता मी कुणकेश्वर मंदिरात आहे, मंदिराच्या बाहेर उभा आहे, दर्शन वगैरे घेऊन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हा त्या खाली बांधलेलं मंदिर आहे. किती सुंदर असं मंदिर आहे आणि बीचच्या समोरासमोर असलेलं असं मंदिर. असं म्हटलं जातं की जर ओटी आली तर त्या दगडांवर ज्या शिवकालीन काही ठिकाणी लिंग आहेत त्या दिसतात, तर मला तर अजून कुठे दिसत नाही आहेत.
पाहायला जाऊयात आपण, प्रयत्न तर करूयात. आज पुढे निघाल्यावर नक्षी आहे गणपती मंदिर, माझ्या बाप्पाचं मंदिर आहे. मंदिर नारायण देवाचं मंदिर आहे. आणि त्या मूर्तीच्या पायी अंगावर जे कवच आहे पाठच्या साईडला, त्याच्या प्रत्येकावर बघा त्यांचे अवतार, विष्णुदेवाचे अवतार कोरलेले आहेत. खरंच खूप छान मूर्त आहे. नारायण देवाच्या बाजूला आणखी एक मंदिर आहे, हे पण खूप जुनं आहे. पाहू शकता याची पाहणी. मंडलिक मंदिर म्हणून मंदिराला नाव दिलेलं आहे. आतमध्ये शिवलिंग आहे. मस्त चारी बाजूला मस्त गवत केलंय. खरंच खूप छान मंदिर आहे. मंदिराच्या आपण बऱ्यापैकी अजून बरे मंदिराची कामं पण चालू आहेत. कुठे डागडुजी चालू आहे, कुठे तुटलंय फुटलंय, कुठे जुने झालंय, काय केलंय, कलर करतायत, काय करतायत, प्रत्येक असं व्यवस्थित चाललंय सगळं. शंभो शंकर. त्या मंदिराचं आता सध्या काम चालू आहे सगळं. आता मंदिराच्या बाहेरून दर्शन घेऊन आलेलो आहोत आम्ही. आता हॉटेल राज आस्वाद म्हणून आहे. मित्र तर बसलेले आहेत, मित्र तर बसलेत, बघूयात कसं आहे. अरे वा, मित्रांनी ऑर्डर पण देऊन मोकळी झाली.
ताई
हर्षल, कशी वाटली मिसळ?
एकदम मस्त आहे.
एकदम मस्त. इशू, मिसळ मस्त आहे का?
नुसतं ह्याच्यात फरसाण दिलाय, रस्सा तर अजिबात नाही आहे.
नक्की
आणते सर, ते कट मागणं देतात.
अच्छा.
पाव.
नक्की मिसळ मस्त आहे का? आवडली? वा, रस्सा बिसा घ्या, पाव बिव जास्त खा, नाश्ता बिस्ता व्यवस्थित करा हो. हां, लाजू बिजू नका. माझी पण आलेली आहे. रस्सा भाजलेला आहे का?
अप्रतिम मिसळ आहे, एकदम खूप छान.
एकदम
अतिशय सुंदर असा कुणकेश्वरला मिसळ पाव खातो आम्ही आणि खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही या एकदा आणि भेट द्या एकदा या हॉटेलवरती.
एकदा नक्की नक्की भेट द्या तुम्ही. राज आस्वाद कुणकेश्वर मंदिराच्या समोरासमोर हॉटेल आहे आणि खरंच खूप छान आहे. मिसळ तर अति अप्रतिम आहे, तुम्ही येऊन नक्कीच भेट द्या. मस्त हॉटेल राज आस्वाद पाहू शकता तुम्ही, भेट द्या हॉटेल राज आस्वादला.
मस्त रे, पण एक आहे
वा, छान.
दोन माणसं पाहिजे आपल्या ग्रुपमध्ये, एक युवा आणि एक गाय.
नाश्ता झालेला आमचा. आता आम्ही निघतो परतीच्या प्रवासासाठी. हे आता कुठे निघायचं? डायरेक्ट घरी ना? विनोद ना भाई ने बहुत अच्छे से सर्विस किया अपने लिए, हमको सब लाके दिया, किसी चीज़ की कमी नहीं करने दी उन्होंने विनोद भाई ने.
विनोद भाई ने बहुत अच्छा हॉस्पिटलिटी दी.
और इसके लिए भी एक लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और राज आस्वाद होटल में आना ना भूलिए. जब भी आओगे राज आस्वाद होटल kunkeshwar mandir के सामने.
मी पण तेच होते माझं सगळे.